हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा.
त्यावेळेस कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता प्रत्येक माणसाच्या घरापर्यंत पोहोचणारा आपला माणूस म्हणून ज्या माणसानं समाजसेवेचं व्रत हाती घेतलं ते आमचे भाऊ आदरणीय निर्मलजी उर्फ पिंटू भाऊ कोठारी यांना समाजरत्न पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
कोणाला कोणत्याही प्रकारची मदत लागली तर समाजसेवक म्हणून पहिले नाव डोळ्यासमोर येते ते म्हणजे निर्मल उर्फ पिंटू भाऊ कोठारी. नावाप्रमाणे अगदी निर्मळ व्यक्तिमत्व असणारा एक आदर्श जनसेवक म्हणून सर्वसामान्यांच्या हृदयावर राज्य करणारे एक व्यक्तिमत्व आहे. समाजासाठी एक दिशादर्शक नेतृत्व सध्या ते करत आहेत. कोरोना कालावधीत तर त्यांनी कोणत्याच प्रकारे भीती न बाळगता कोरोना झालेल्या रुग्णांची सेवा केली. तसेच बेवारस मृत्यूदेह अथवा आपल्या परिसरात मृत्यूदेहांना विधिवत अंत्यसंस्कार करण्याचे काम केले. त्याचप्रमाणे स्मशानभूमीचे सुंदरीकरण, आपल्या वार्डात प्रचंड सोयी सुविधा, स्वतःच्या खर्चातून नागरिकांची कामे करणे, तसेच स्वतःचे पैसे खर्च करून कामगारांची नेमणूक करणे व त्यांच्याकडून वार्डाची स्वच्छता करून घेणे, वार्डात पिण्याच्या पाण्याच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, यासह भौतिक सुविधा पुरवण्याचे काम आदरणीय पिंटू भाऊ यांचा मोलाचा पुढाकार आहे. एवढेच नाही तर आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात एक सेवक म्हणून ते परिसरात परिचित आहेत. अनेक रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी त्यांनी मोलाची कामगिरी केली आहे. एक प्रामाणिक व श्रद्धाळू साई सेवक असणारे हे व्यक्तिमत्व सर्वसामान्यांच्या हृदयात विराजमान झाले आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल भुसावळकर नेहमीच कृतज्ञतेची भावना व्यक्त करतात. उद्योग क्षेत्रातही त्यांनी भरीव कामगिरी केली आहे. अशा या त्यांच्या सर्वांगीण कार्याचा गौरव म्हणून त्यांना भुसावळ शहर पत्रकार संस्थेतर्फे समाजरत्न सन्मान देऊन गौरवण्यात येत आहे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.